मेकअप किंवा मुखवटा नसलेल्यांशी संवाद साधला होता नॉन फिक्शनच्या माध्यमातून, आणि इकडे फिक्शनमध्ये या सगळ्या व्यक्तिरेखा त्यांच्याशी मला ही इंटरॅक्शन करण्याची संधी आहे, त्यामुळे खूप मजा येते. खरं ना मी प्रत्येक वेळेला समोरच्याच्या ॲक्शनवरची माझी रिॲक्शन देत होतो आणि इथे मला या सेटवरती आल्यावर ॲक्शन म्हटल्यानंतर माझी रिॲक्शन द्यायची आहे. यामध्ये खरेपणा खूप आहे आणि त्यांच्याबरोबर संवाद साधत असताना किंवा कोणालाही बोलतं करत असताना त्यांच्या घरातलं होऊन जाणं किंवा म्हणून मला सगळ्या नात्यांमध्ये सगळे आपलं असं मानतात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अनुक्षा. इट्स मजामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी आले आहे स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या सेटवर आणि आज माझ्यासोबत आहेत या मालिकेत जसा एक मंगळागौरीचा सिक्वेन्स चालू आहे, ज्यामध्ये स्पर्धा होणार आहेत, तर त्या स्पर्धेचं सूत्रसंचालन करण्यासाठी एक खास गेस्ट लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आले आहेत. तर ते गेस्ट आहेत सगळ्यांचे लाडके दादा म्हणजे आदेश बांदेकर सर. सर, कसे आहात तुम्ही?
खूप छान, itsmajja. <laughs>
सर, आता हे सूत्रसंचालन करताय तुम्ही या मालिकेत, तर एक कसं चालू आहे तुमचं हे, किती मजा करताय तुम्ही हे शूट करताना?
खरं सांगू, मी मजा करण्यापेक्षा ना मला जर दडपणच आलं होतं, कारण आजपर्यंत मी कसं असं सगळ्या घराघरातल्या माऊली किंवा असं म्हणजे मेकअप किंवा मुखवटा नसलेल्यांशी संवाद साधला होता नॉन फिक्शनच्या माध्यमातून, आणि इकडे फिक्शनमध्ये या सगळ्या व्यक्तिरेखा त्यांच्याशी मला ही इंटरॅक्शन करण्याची संधी आहे, त्यामुळे खूप मजा येते. आणि त्याचबरोबर मंगळागौर खेळणाऱ्या ज्या माऊली आहेत ना त्यासुद्धा आलेल्या आहेत, कारण गौराई महाराष्ट्राचीच्या माध्यमातून ज्या विजयी झालेल्या आहेत त्यासुद्धा आलेल्या आहेत.
हो.
त्याच्यामुळे तर रंगत खूपच येते, मजा येते मला.
आणि आता बरेच तुम्ही होम मिनिस्टरमध्ये सुद्धा होता, त्यानंतर आता बरेच जे महिलांकरिता विशेष खेळ खेळले जातात हेही तुम्हाला माहीत असेल. तर मंगळागौरीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? म्हणजे त्यामध्ये काय प्रामुख्याने कोणते खेळ खेळले जातात वगैरे असे काही?
मला असं वाटतं जे काही मी आत्तापर्यंत मंगळागौर बघितली आहे, ऐकली आहे, त्याच्यामध्ये ना आपल्या घरातली स्त्री, ती माऊली ही सुदृढ राहावी, तिने त्या खेळामध्ये ना सगळे तिचे खरं तर असे त्या खेळाचे प्रकार आहेत, त्याच्यामुळे ती सशक्त राहणं फार गरजेचं आहे आणि त्याचा उपयोग तिला स्वतःची ऊर्जा जनरेट करण्यासाठी होतो आहे. आणि त्याच्यामुळे ते खेळ वेगवेगळे बघायला मिळतात तेव्हा खूप आनंद होतो. म्हणजे काही तो सुपात तांदूळ न पडू देता ते लवचिकतेनं वाकून तो खेळ खेळणं असू द्या, ते आगोटा पागोटा असू द्या किंवा ते काय अजून गाठोडं, अरे बापरे, हे बघितल्यानंतर थक्क व्हायला होतं. आणि इतकी वेगवेगळेपणा आहे ना, वेगळेपण ते अनुभवायला मिळतं.
खरंच अगदी सर. आणि सूत्रसंचालनाच्या माध्यमातून तुम्ही असे खूप एकदम खुलता आणि जो काही तुमचा जॉनर आहे किंवा जे काही तुमची तिकडे वर्सॅटिलिटी दिसते, तर त्याबद्दल काय सांगाल? किती मजा येते तुम्हाला हे अशा टाईपची म्हणजे सीन करताना किंवा कुठे सूत्रसंचालन करताना?
खरं ना मी प्रत्येक वेळेला समोरच्याच्या ॲक्शनवरची माझी रिॲक्शन देत होतो आणि इथे मला या सेटवरती आल्यावर ॲक्शन म्हटल्यानंतर माझी रिॲक्शन द्यायची आहे, मला त्याच्यामध्ये व्यक्त व्हायचं आहे. त्याच्यामुळे ना खरं सांगू, हे जे आहे ना यामध्ये खरेपणा खूप आहे. आणि त्यांच्याबरोबर संवाद साधत असताना किंवा कोणालाही बोलतं करत असताना त्यांच्या घरातलं होऊन जाणं किंवा म्हणून मला सगळ्या नात्यांमध्ये सगळे आपलं असं मानतात, यापेक्षा अजून आनंद काय आहे. इथे सुद्धा बघितलं ना तर त्या ज्या सगळ्या मंगळागौर खेळणाऱ्या सगळ्या ताई माऊली आलेल्या आहेत, या घरातल्या जबाबदाऱ्या, सकाळचे डबे घरातले, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण घरच्यांचं करून इथे आलेले आहेत. आणि त्यांना काही क्षण त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं की मला आनंद मिळतो.
आणि तुम्ही त्याचसाठीच तर खरे ओळखले जाता. तर सूत्रसंचालनाव्यतिरिक्त असं काही कुठलं पात्र करायला मिळालं कुठल्या मालिकेत तर तुमची काय भूमिका असेल, म्हणजे कराल का तुम्ही?
नक्की करेन, फक्त माझ्यावरती विश्वास टाकून मला बोलवलं पाहिजे. आता स्टार प्रवाहाने बोलावलंय त्याच्यामुळे आलेलो आहे. त्यामुळे मी खूप वर्षांनी, म्हणजे मी सांगतो ना, समांतर, अवंतिका, त्याच्यानंतर अधांतर अशा सगळ्या कित्येक मालिका केल्यानंतर खूप वर्षांनी, जवळजवळ 20-22 वर्षांनंतर मी एखाद्या फिक्शनमध्ये, म्हणजे मागे मी घरोघरी मातीच्या चुलीमध्ये एकदा आलो होतो, तसाच मी आता या लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये येणार आहे. हा आनंद आहे माझ्यासाठी.
Thank you so much sir. तर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
काय सांगणार, itsmajja, याच्यामध्ये बरंच काही लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे आनंदी राहा.
आणि मालिकेतलं?
<laughs> हा, त्याच्यामुळे मी असं सांगेन, itsmajja. मालिकेत सुद्धा आत्ता हा जो संपूर्ण मंगळागौरीचा टप्पा आहे हा मजेचा आहे, आनंदाचा आहे. काही क्षण त्या माऊलीला आनंद देणार आहे. तेव्हा ही मजा अशीच करत राहा आणि रोजच्या आयुष्यात सुद्धा आनंदी राहा आणि प्रत्येक क्षण एन्जॉय करा, मज्जा करा.
Thank you so much sir.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.